सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणी मस्साजोगचे ग्रामस्थ आता चांगलेच आक्रमक झाले आहेत. महिन्याभरापासून ग्रामस्थ आणि कुटुंबियांचा न्यायासाठी लढा सुरू आहे. यातच आता मस्साजोगचे ग्रामस्थ आणि संपूर्ण देशमुख कुटुंबाने आज आंदोलन केलं. संतोष देशमुख हत्या प्रकरणाबाबत पोलिसांच्या भूमिकेवर देशमुख कुटुंबीय आणि ग्रामस्थांनी प्रश्नचिन्ह उपस्थित केले. दिवंगत संतोष देशमुख यांचे बंधू धनंजय देशमुख आणि ग्रामस्थांनी पाण्याच्या टाकीवर चढून आंदोलन केलं. या आंदोलनाने पोलिसांची एकच तारांबळ उडाली. पाण्याच्या टाकीवर चढून आंदोलन करत असलेल्या धनंजय देशमुख आणि इतर ग्रामस्थांची समजूत काढण्यासाठी पोलीस अधीक्षक नवनीत कॉवित हे मस्साजोग गावात दाखल झाले. यावेळी गावातील महिलांनी पोलीस दलाविरोधात तीव्र संताप व्यक्त केला. मुख्य आरोपी अजूनही मोकाट कसा? त्याला का 302च्या कलमाखाली अटक करण्यात आली नाही, असा संतप्त सवाल यावेळी महिलांनी उपस्थित केला. यावेळी पोलिसांच्या तपासावर नाराज असलेल्या महिलांनी पोलीस अधीक्षक नवनीत कॉवर यांच्यावर बांगड्या फेकल्या. आपल्या मागण्यासाठी मोबाईल टॉवरवर चढून आंदोलन करण्यापूर्वी धनंजय देशमुख गायब झाल्याने चर्चांना उधाण आले होते. सकाळी घराजवळ आंदोलनास्थळी असलेले धनंजय देशमुख हे अचानक गायब झाले. त्यानंतर देशमुख गेले कुठे या चर्चांना उधाण आले. देशमुख यांना पोलिसांनीच उचलून नेले असल्याचा आरोप होऊ लागला. रात्री मस्साजोगच्या ग्रामस्थांनी बैठकीत मॉलवर टॉवरवर चढून निषेध करण्याचे आंदोलन ठरवले होते. मस्साजोग वासियांचे मोबाईल टॉवरवर चढून आंदोलन करण्याचा प्रयत्न हाणून पाडण्यासाठी पोलिसांनी मोबाईल टॉवरजवळ बंदोबस्त ठेवला होता, तर धनंजय देशमुख यांच्यावरही पाळत ठेवली होती. त्यानंतर धनंजय देशमुख यांनी पोलिसांना चकवा देत पाणीच्या टाकीवर चढत आंदोलन सुरू केले. धनंजय देशमुख यांच्यासोबत काही ग्रामस्थ देखील असून पाण्याच्या टाकीवर घोषणाबाजी करण्यात आली होती. तर अशी ही घटना घडलेली आहे. जर का त्या नराधमांना शिक्षा झाली नाही तर खरोखरच महाराष्ट्रातील न्यायव्यवस्थेवर आता कोणाचाही विश्वास बसणार नाही, अशाच तीव्र कमेंट्स, प्रतिक्रिया बऱ्याच युजरांनी केलेल्या आहेत. तुम्हाला या घटनेबद्दल काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा.